फक्त ठिकाण वेगळं, जागा वेगळी आणि बस पण वेगळी. गाडी तर एकदम मस्त आहे, पूर्ण आपल्याला लक्झरी एक्सपिरियन्स देते, कारण गाडीची एअर लीक होते. हे बघा, इथे अजून एक मोठी गाडी दिसली. हो, रावरे धुळे कल्याण. संध्याकाळचं जसं मुंबईला ट्रॅफिक असतं तसं इथे शिर्डीला पण ट्रॅफिक आहे. आजूबाजूला काहीच लाईट नाही, वरती चंद्र दिसतोय आणि हा बघा समोरचा रस्ता. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या relax katta चॅनलमध्ये. वाजलेत साडेदहा आणि आता आपण जात आहोत शिर्डीला खास साईबाबांच्या दर्शनासाठी. मी तिकडे पहिल्यांदाच जात आहोत, तर आता तिकडे आम्हाला काही जास्त आयडिया नाही. माझ्यासोबत इथे आहे प्रथमेश. ह्या वेळेला प्रवास तर आपला M S R T सीच असणार आहे, फक्त ठिकाण वेगळं, जागा वेगळी आणि बस पण वेगळी. ते आता सर्व काय असेल ते आता आपल्याला आतमध्ये जाऊन कळेलच. हे बघा, इथे समोर आहे परळ बस स्थानक. इथे हे सर्व टाइमटेबल दिलं आहे बसचं. नारायणगाव, नवी पुनदी, कराड वगैरे सर्व नाही बघा आपले पण दिले शिर्डीचे आठ, साडे अकरा आणि साडेबारा सर्व गाड्या इथे. lalpari, हिरवी, शिवनेरी आणि विठाई. चला आता इथून आपण आत जाऊया. इथून हे बघा, आत एंट्री घेतल्यानंतर हा एवढा परळ डेपो आहे. परळ डेपोत मी तब्बल लॉकडाऊनच्या नंतर पहिल्यांदाच आलो आहे. तिकडे चौकशी केंद्र आहे त्या कोपऱ्यात. इथे ह्या सर्व shivshahi लागलेल्या आहेत. ते ही टी व्ही लावली आहे, ह्या टी व्हीवरती पण सर्व गाड्यांचं टाईमटेबल दिलेलं आहे. वाजले दहा चौतीस, ते परळ shirdi साडे अकराची लावलेली आहे. तर मित्रांनो, आजचा आपला प्रवास परळ डेपोतून आहे. परळ डेपोत आहे ना, मी तब्बल शेवटचं दोन हजार एकोणीस काय वीसला आलो होतो लॉकडाऊनच्या आधी. तेव्हा इथून रत्नागिरीच्या गाड्या निघायच्या. आता रत्नागिरी गाडी तर सर्व बंद झाल्यात, म्हणजे इकडनं बंद झाल्यात, फक्त मुंबई सेंट्रलवरनं सुटतात. इकडून फक्त आता मी बघतोय बाजूला तर हे बघा, इकडे shivshahi आहे आणि पाठी या शिवनेरी, म्हणजे सर्व लक्झरी बसेस आहेत आणि लक्झरी बस आपल्या रत्नागिरीत जात नाहीत, त्यामुळे आपण तिकडनंच प्रवास करायचा होतो. आता हा पूर्ण मस्त डेव्हलप केला आणि मस्त बनवला आहे परळ डेपो पण. आणि इकडून आता shivshahi गाडी आहे. हा शिवशाहीचा माझा हा पहिला एक्सपिरियन्स असणार आहे, कारण मी नेहमी शिव आपली शिवनेरीतून मी एकदा प्रवास केला आहे पुण्यात जाण्यासाठी. lalpari जुनी नवी ते सर्व लालपऱ्या तो आपण प्रवास केलेले आहेत. शिवशाहीचा माझा पहिला प्रवास आहे. पूर्ण ही ए सी गाडी आहे आणि ह्या गाडीची तिकीट आहे सहाशे ती सहाशे पाच रुपये. मुंबई परेल टू shirdi सहाशे पाच रुपये तिकीट आहे. लेडीज आणि पासष्ट वर्षावरील लोकांसाठी ती अर्धी तिकीट आहे आणि पंच्याहत्तर वर्षावरील लोकांसाठी ही मुफ्त आहे. आता इथे ही गाडी एक वॉश होते आणि ना परळ डेपो तिथे आलो ना, कोणच नाही आहे, आम्ही फक्त दोघंच बसलो इथे.
मी तेच मी एक नवल वाटलं आहे मला, कारण मुंबई सेंट्रलला मी कायम जातो ना, मरणाची गर्दी असते. गर्दी नसली नसली ना दहा ते बारा जण तरी असतातच असतात. इथे फक्त कंडक्टर काका, जे क्लिनिंग स्टाफ वगैरे सर्व आहेत ना, ते सर्व इथे बसलेले आहेत, फिरतायत वगैरे, पण बाकी इथे कोणीच नाही आहे. मित्रांनो, आता आपली इथे गाडी लागली आहे परळ shirdi. साडे अकराची परळ shirdi लागली आहे आणि वाजलेत सव्वा अकरा. तर आता आपण आत जाऊया. हे बघा, फुल्ली एअर सस्पेन्शन, हे फुल ए सी गाडी shivshahi. हा ए सी गाडी दिसायला तर भारी आहे, कारण साईडला पूर्ण असे पडदे वगैरे लागलेले आहेत. आणि हिच्या सीट पण ह्या लक्झरी ह्याच्यात, ज्या लक्झरी बसला सीट असतात ना तशाच आहेत पूर्ण. मस्त आहे गाडी. मेन म्हणजे वरती ए सी आहे. हे बघा, अशी हवा पण येते. ही बटणं तर सध्या बंद आहे, ती नंतर चालू होतील. इथे टाईम पण आहे तेरा एकोणपन्नास. तेरा एकोणपन्नास कुठला टाईम आहे काय माहीत नाही. का वाजलेत अकरा वीस. आणि इथे पंचवीस डिग्री सेल्सिअस पण मगाशी लिहून आलेलं. आणि बघायला गेलं तर पूर्ण गाडी खाली आहे. हे बघा shivshahi गाडी. गाडीतून हा पहिला एक्सपिरियन्स आहे माझा आणि गाडी तर एकदम मस्त आहे, पूर्ण आपल्याला लक्झरी एक्सपिरियन्स देते गाडी. तिच्या सीट वगैरे पण मस्तपैकी मागे जातात, लक्झरीसारख्या मागे जात आहेत. बाहेर असे पडदे लावलेले आहेत, आपल्या समोरचा त्रास होऊ नये. रात्री आपण झोपतो तेव्हा बाहेरून लाईटी मारतात किंवा दुपारचंच बघा, हे बघा ऊन मारतं, त्यामुळे वरती ए सी पण आपल्या डोक्यावरती ए सी आहे. ह्या गाड्या कोकणात का नाहीत माहीत नाही. shivshahi गाडी कोकणात फक्त या लालपऱ्याच आहेत. तर मित्रांनो, गाडीत तर एकदम बाप वाटली मला, खूप आवडली गाडी. सांगायचं झालं तर shivshahi म्हणजे मुंबईवरून परळ डेपोतून shivshahi फक्त तीनच गाड्या आहेत. एक म्हणजे सकाळी आठची, दुसरी आपण पकडले साडे अकरा आणि तिसरी दुपारी तीनची. या तीनच गाड्या, साध्या गाड्या इथून जात नाहीत. इथून किंवा मुंबई सेंट्रलवरून कुठलीच गाडी जात नाही शिर्डीला, फक्त ह्या तीनच जातात. तिन्ही पण शिवशाहीच गाडी आहे. तिघांची तिकीट सहाशे पाच रुपये. आता तिथे कोणकोणते स्टॉप येतील, कुठे कुठे गाडी थांबते ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघू आणि किती वाजता पोहोचते, त्यामुळे किती तास लागतात, सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सर्व डिटेलमध्ये सांगत राहील. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला, हे बघा वाजलेत अकरा पस्तीस आणि आपली गाडी इथून परळ डेपोतून निघाली आहे. चला बाय बाय परळ, चलो shirdi. हा परळ डेपोचा हा गेट, इथून आता आपण बाहेर पडलोय. इथे आपलं आलंय दादर बस स्थानक. हे बघा इथे सर्व लोक चढतायत. वाजलेत अकरा पंचेचाळीस, म्हणजे पंधरा मिनटं लागली दादरला यायला, दहा मिनटं लागली कारण अकरा पस्तीसला गाडी निघाली होती.
बावीसपर्यंत रिझर्वेशन आहे आणि बावीसच्या मागे पूर्ण गाडी खाली आहे. तर आपली गाडी ही हळूहळू भरते. दोन तीन मिनटं गाडीने घेतली इथे आणि सीट भरल्यात आणि आता आपली गाडी इथून निघाली पुढच्या स्टॉपला. बघा lalpari चा स्टॉप आला. lalpari स्टॉप म्हणजे सायन बस स्थानक. वाजलेत बारा, म्हणजे निघून आपल्याला पंचवीस मिनटं झाली. पंचवीस मिनटात गाडी सायनला आली. हे सगळे M S R T सीचे प्रकार दिले, shivshahi, आराम बस, lalpari, हिरकणी आणि नीम आराम. आता इथून highway वरून आपली गाडी कुर्ला बस डेपोत चालली आहे. आणि आता कोकणात जाताना आहे ना हा डेपो बनत होता, त्याचं काम चालू होतं, त्याचं पूर्ण काम आता झालेलं आहे. आधी मला इथे कुर्ला डेपो ना हा एवढाच वाटलेला फक्त. हे बघा एक दुसरी shivshahi आली, हा कुर्ला डेपो एवढाच वा-, वाटलेला, पण इथे पुढे पण छोटा एक्सटेंडेड डेपो आहे. आता आम्ही इथे खाली उतरलो आहे कारण गाडीची एअर लीक होते, मध्ये जाऊन ती गाडी ते सर्व लिकेज वगैरे काय काढून येईल. तर मित्रांनो बारा दहा इथे आलो होतो, आता सव्वा बारा झालेत, पाच मिनटं झाले आहेत, इकडे थांबलो आहे. कुर्ला डेपोत मी फर्स्ट टाईम इथे उतरलो आहे. ते मागे बघा तरी बघा स्नॅक्स वगैरे दुकान आहेत. आणि मेन म्हणजे ह्या गरमीत वरती पंखे आहेत, प्रत्येक ठिकाणी पंखे असताना काय वाटत नाही. आता गाडीची इथून वाट बघतोय, गाडी आता त्याच्यामध्ये एअर होती म्हणून आता बाहेर थांबलोय, कधी येईल काय माहीत नाही, बघू कधी येते ती. तोपर्यंत ते मी आणि प्रथमेश इथेच बसून येतो दोघं. कुर्ला बसस्थानक इथे पण लोकांची गर्दी तर आहे, बट एकही गाडी इथे नाही आहे सध्या. दुपारी वाटते गाड्या खूप कमी असतात. lalpari इथे आली आहे, जुनी lalpari. तर मित्रांनो बारा पाच काय बारा दहाला इथे आलो होतो, आता वाजले सव्वा एक. आलो आहे, सकाळपासून काही खाल्लं पण नाही, भूक लागले. आणि मम्मीने इथे हे शेंगदाण्याचे पाकिटं दिले, शेंगदाण्याचे एक पाकिट बरं झालं दिलंय मम्मीने काहीतरी खायला, तेच खात बसतो आता. गाडीला लागले परेल shirdi, वाजलेत बघ किती, एक चाळीस. बारा दहाला इथे गाडी आली होती, एक चाळीस झालेत, म्हणजे तब्बल दीड तास लागला इथे. गाडी रिपेअरिंग काहीतरी चालू होती, रिपेअरिंग वगैरे, फायनली रिपेअरिंग झाली आहे आणि आता आपण आत जातोय.
इथे आता आपली ही गाडी तर निघाली आहे, गाडी ही एक्सचेंज झाली आहे, म्हणजे दुसरी गाडी आली आहे. त्यामुळे बघा म्हणजे काच आहेत ना त्या थोडा हे खराब आहेत बाहेरून वगैरे, पण जाऊ दे आता काय करणार. पावणे दोन झालेत, पावणे दोनला आपली ही गाडी निघाली आहे. ही गाडी आपली इथून सरळ घाटकोपर मार्गे ठाण्याला चालली आता. आता I guess stop Thane असं वाटतं, कारण पुढचे स्टॉप मी पहिल्यांदाच कवर करेल या व्हिडिओ थ्रू.
तुला बघ ॲड्रेस पण पाठवला होता कार्ड, तर तो तर म्हणत की तुमच्या जागा तर पाच सी आरच्या पेक्षा जास्त कमी देणार आहे.
काय नजारा तिथे, पूर्ण सगळं रिडेव्हलप झालं आणि वरती बघा विमान मस्त. इथे हा टोल नाका होता, छोटासा टोल नाका होता, तिकडे आपण टोल भरलाय. आता आपण पुढे निघालो, ठाण्यामध्ये एंट्री घेतली आहे. इकडे काच असल्यामुळे मोबाईल काय बाहेर काढता येत नाही, त्यामुळे आपल्याला गाडीचे पडदे आणि गाडीची काचच दिसते. जे गाडी लागली आहे ठाणे बस डेपो आले ते ठाणे डेपो. गर्दी बघ किती येते.
रुद्र, जागा घे.
हे का वाजलेत दोन वीस, म्हणजे अडीच वाजलेत जवळपास.
नाही उतरणार तर नाही आम्ही, कारण आम्ही उभं जाऊ. ये बेटा, साईडला ये. जा. कॅब घेऊन घे तुझी, बॅग घेऊन घे, जा पाठी जा तुझं.
ते आता गाडी परत लावली आहे.
हा, आम्हाला जाऊ द्या पाठी जरा.
ह्यांच्यासाठी इथे गाडी थांबली होती कारण यांचं रिझर्वेशन आहे आणि लोक आत्ता आली. चला ठाण्यावरून निघाली गाडी, अडीच अडीच वाजता इथून ठाण्यावरून निघाली गाडी. आता पुढे काय स्टॉप वगैरे काय माहीत नाही, कारण ॲपमध्ये फक्त ठाण्यापर्यंत स्टॉप दिलेले. ते ठाण्याला ना इतकी गाडी भरली ना, पूर्ण गाडी पॅक झाली आहे. इथे उल्हास नदी आहे, तिकडे एका साईडला पूर्ण बिल्डिंगच बिल्डिंग आणि एका साईडला पूर्ण ह्या कंपन्या आहेत. ते ट्रॉली वगैरे येतात मधी. हे बघा उल्हास नदी. ठाणे सोडला आता आम्ही एक एक करत मॅपच बघत सा बघतोय, कारण इकडे आम्ही दोघांहून फर्स्ट टाइमच चाललोय. ते तिथे बिल्डिंगी आणि इथे हे जंगल पूर्ण. इथे आपल्या गाडीने स्पीड पकडलाय, कारण इथे हे बघा मॅपमध्ये बघतोय तर इथे मुंबई नाशिक द्रुत द्रुतगती मार्ग, मुंबई नाशिक द्रुतगती मार्ग म्हणजे समृद्धी highway चालू झाला इथे. आणि आता भाई ओव्हरटेक वगैरे चालू होतील कारण highway ला चालू झाला आहे. इथे हा घाट, काय व्ह्यू एक नंबर. बघा आता इथे चालू आहे एच फोर्टी सेवन आणि आपण कोकणात नेहमी फिरतो तो असतो एन एच सिक्स्टी सिक्स. हा एच फोर्टी सेवन आणि इथे बघा असे धाबे आहेत, प्रत्येक ठिकाणी धाबे आहेत.
हे बघा इथे हे बाजूला सगळीकडे अशी कामं वगैरे चालू आहेत. इकडे हाही काम आहे बघा, पुरच्या पुढे इथे हे कन्स्ट्रक्शनच चालू आहे. Global complex. वाजलेत सव्वा तीन. गाडी काय थांबायचं नाव घेत नाही.
कारण गाडी आहे ना.
सकाळ <laughs> आणि सकाळपासून फक्त त्या शेंगदाण्याच्या पाकिटावरती आहे. लागले भूक, डबा आणलाय पण खाऊ कधी असं झालंय. आता प्रथमेशने एक बरं केलंय की ते कुरकुऱ्याची पाकिटं वगैरे आणली आहेत, आता तेच आम्ही खायला घेतोय. कारण सव्वा तीन वाजले, पोटात काय तर कावळे का सगळे प्राणी ओरडतात आता पोटामध्येच. सगळं ते हे ठेवलेलं आहे आम्ही इथे डबा, भाजी वगैरे काय ते आणि कुरकुऱ्याची पाकिटं.
All time all time travel.
हां, भाजी आपली ऑल Time आहे, ती तुम्हाला नंतर कळेल काय आहे ती.
मोठा मारतोस, मोठं मारतोस ना तर आता स्वतःच तिकीट दाखवत आहे.
कुरकुरे घेतले. हम्म. बरं ना, वेळेला काय नसेल तर काय आपण खातो तसं. आता कधी थांबते काय माहिती, गाडी विचारू पण नाही शकत कोणाला. ड्रायव्हर कंडक्टर ते दार बंद करून पुढे बसलेत आणि इकडे सगळे लोक झोपलेली आहेत.
घरी आले
इकडे हा मी बघतोय ना एच फोर्टी सेवन रस्ता थोडा चांगला आहे आणि थोडा खराब, पण कारण ब्रिजची सगळी कामं चालू आहेत, मग त्यामुळे हे बघा खाली खालून गाड्या जात आहेत आणि पूर्ण मातीचा रस्ता आहे. आणि टू व्हीलर पण इकडनं जात आहेत, म्हणजे टू व्हीलर फोर व्हीलर सगळे हे एकाच मार्गे जात आहेत. इथे हॉटेल दुर्गा डायमंड ठिकाणी गाडी फायनली थांबली आहे. काय बाहेर बेकार गरमी आहे, ऊन बेकार आहे. वाजले पावणे चार. तर मित्र वाजलेत पावणे चार, लागलेली भूक. सक मगाशी दोन का तीन वाजता प्रथमेशच्या कुरमुऱ्यावरती आपण थोडीशी भूक भागवली. मग आता फायनल गाडी थांबली आहे आणि फायनल टिफिन मम्मीने टिफिन दिला आहे, तो आता आपण खातोय. टिफिन काय आहे ह्याची उत्सुकता यावेळेला अजिबात नसणार, कारण नेहमीप्रमाणे आज पण मम्मीने दिली बटाट्याची भाजी आणि ती कशी पचते पण आणि जास्त प्रवासात त्रास नाही होत. आता आता आम्ही खायला घेतोय. हे बघा चपाती आणि बटाट्याची भाजी. चला आम्ही पण खाऊन घेतो, तुम्ही पण या खायला. तर मित्रांनो आता आपण इथे आपली गाडी थांबली जेवायला. अक्षरशः चार वाजेपर्यंत कळ काढली. चपाती भाजी खाली जरा पोटात भर पडलंय. आता उन्हाचे गरमीचे दिवस आहेत म्हणून इथे हे आईस्क्रीम घेतले आहेत. प्रथमेशने खास आईस्क्रीम घेतले. आणि इथे या हॉटेलमध्ये ना बघायला गेलं तर ब्रेकफास्ट लंचसाठी व्हेज जेवण आहे आणि चपाती भाजी वगैरे सर्व काही भेटतं. हा प्रथमेश कोण दाखवतोय, तो कोण पण तुम्ही बघून घ्या. आता ते नॉर्मल हे घेतलं आम्ही आणि आतमध्ये पण एवढं काही खाण्यासारखं नाही नॉनव्हेज वगैरे, सारं व्हेज थाळी आहे आणि फक्त थाळी वगैरे किंवा मिसळपाव साधे आयटम भेटत आहेत. इथे बाजूला लोणावळा चिक्की चिक्की वगैरे आहे, चिक्की आयटम आहे आणि आईस्क्रीमचे आयटम आहे. दुर्गा डायमंड फॅमिली रेस्टॉरंट. तर आता आपली गाडी आली होती पावणे चारला आणि आता आपली गाडीतून निघते. वाजले चार दहा, म्हणजे पंचवीस मिनटं थांबली आणि गाडीत निघाली. आता गाडी आली आहे कसारा घाट. त्या पूर्ण नाशिक highway म्हणजे आपण शिर्डीपर्यंत ना हा एकच घाट आहे असं मी ऐकलेलं, फक्त कसारा घाट. तोच इथे चालू झाला आहे जवळपास आणि मी इथे पुढे येईलच. तर आपण बघू घाट कसा आहे तो. ते बघा
आठ टायर खाली ट्रकला
इथे हा एवढा एक मोठा टँकर टँकर आहे, इतका मोठा टँकर आहे ना तो विचारू नका. बघा इथे संपला. पुढे अजून एक टँकर आहे.
तेव्हा मी बोलेन मी.
बघा वाजले चार पंचवीस, एकोणतीस डिग्री टेम्परेचर, वाजले चार पंचवीस. आणि बघा पुराच्या पुरा रस्ता खाली आहे. ते आता ही घाटाला सुरुवात झाली आहे, कसारा घाट.
शिवशाही. यस. नाही नाही, करा आराम करा.
काय ड्रायव्हर काका गाडी चालवतोय, सगळ्यांना भाई ओव्हरटेक, एक नंबर.
हा येतो का आवाज? बोला. मग आता
हे बघा तिथे पुढे पण त्या मोठ्या गाड्या आहेत,
पाच सहा वाजता
त्यांनी ट्रॅफिक जाम केलंय सगळं.
बसली का? आठ आठ.
किती टायर आहेत बघा. चला सर्वांना ओव्हरटेक केले. मोठ्या गाड्या मोस्टली संपलेत, पुढे तर दिसत नाही. नाही बघा पूर्ण रस्ता खाली आहे.
हा हा हा.
का तुम्ही येणार घ्यायला? बरं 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 बरं, चला चला. काय गाडी गाडी कोण चालवतो?
हे बघा, इथे अजून एक मोठी गाडी दिसली.
अरे वा, मस्त मस्त. बरं बरं बरं.
हो
चल
बाई, कड बाई मानलं, काय टर्न मारला त्यांनी, एक नंबर.
नाही यार, ते बरे या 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 या. आज नका येऊ, कारण आज मी रस्त्यावरच आहे. आज येऊन आज रस्त्यावरच आहे. बर बर. पसारा पसारा.
हे बघा, आता तिकडचा तो दुसरा रस्ता पण आपल्याला दिसायला लागलाय. फक्त आता वन वे होता आणि बघा खालून तो सेकंड जातो, तो कदाचित बोगदा आहे वाटते, ते आपल्याला येताना कळेल. आता जातानाचा तर आता घाट तर संपलाय, कारण हे बघा मस्त highway लागलाय आणि highway तर सुसाट, म्हणजे घाटात सुसाट होते तर highway आपल्याला काय चिजत नाही. हे बघा, लक्झरी टॅम्प लक्झरी टेम्पो सर्वांना ओव्हरटेक करतो आपण. जो भेट जो भेटेल त्याला ओव्हरटेक. इथे आलाय नाशिक महामार्ग, तेही shivshahi. हे बघा, ह्या जुन्या lalpari, ह्या जुन्या lalpari, काय ब्रेक मारला. आणि इथे गर्दी बघ इथे, बाप रे, सगळी गर्दी इथे थांबली वाटते.
कुठे?
नाशिक महामार्ग बस डेपो, महामार्ग बस स्थानक, नाशिक विभाग.
इथे गाडी पण आपली खाली होते बरीचशी. हा मेन डेपो असं मला वाटतं नाशिकचा, आणि ते पूर्णच्या पूर्ण गाडी तर खाली झाली आहे आणि पाठी ना खूप म्हणजे खूप स्टॉल आहेत. गाडी बघा पूर्णच्या पूर्ण खाली झाली. वाजले पाच पन्नास, म्हणजे सहा वाजले जवळपास. बघू किती वाजता पोचतोय ते. आणि आपला मेन तिकडचा टायमिंग आहे पोचायचा सहा पंचेचाळीस. किती लेट पोचतोय ते पण बघूया. ते बघा कल्याण जाणारी गाडी आली आणि त्याच्या मागून गर्दी बघित होते. सर्वच्या सर्व त्यांना त्या गाडीतच चढायचे. रावरे धुळे कल्याण, ही सगळी गर्दी तिकडे धावत जाणार. गाडी आली होती ते पावणे सहाला. ते बघा ती शिवाई इलेक्ट्रिक गाडी आणि आपली दोन एकत्र सुटत आहेत. पाच ते दहा मिनटं जवळपास थांबली आणि इथून गाडी निघाली आहे शिर्डीच्या दिशेने. वाजलेत सहा आणि हे बघा संध्याकाळचं जसं मुंबईला ट्रॅफिक असतं तसं इथे शिर्डीला पण ट्रॅफिक आहे. तर मित्रांनो जशी संध्याकाळी चालली ना, म्हणजे आता वाजले सहा आणि थंडीला सुरुवात पडायला लागली आहे. भले मी आतमध्येच आहे, ए सी गाडी आहे आणि पूर्ण पॅक आहे, तरी पण थंडी लागायला लागली म्हणून ते फ्लॅप आहेत ना बंद करून टाकले एसीचे. गाडीचा प्रवास चालूच आहे. ते टेम्परेचर पण एकवीस डिग्री टेम्परेचर झालं आहे. या बसमध्ये एकवीस डिग्री टेम्परेचर आहे. आणि हे बघा इथे बघायला शकाल तर मॅपमध्ये ना बत्तीस मिनिटं दाखवत आहेत सिन्नर बस स्टॉप. ह्याच्यानंतर जो बस स्टॉप आहे ना त्याच्यासाठी येण्यासाठी. अरे एक मिनिट, तिकडे तो चंद्र बघा पूर्ण एकदम क्लिअर आणि लखलखत दिसतोय. हे बघा वाजलेत सहा छप्पन्न आणि आपली गाडी इथे आता ही सिन्नरला येईल. चार मिनिटात सिन्नरला येईल सात वाजता. ते चार मिनिटात गाडी ते आपली सिन्नरला पोहोचेल. त्या गाडी इथे बऱ्यापैकी लोक आलेत, म्हणजे इथे भरलेली गाडी थोडीफार भरली गाडी आणि आता सिन्नरवरून लगेच सुटले, पाच मिनिटापर्यंत थांबले. आता हा सिन्नरवरून हा रोड आहे ना, हा बघा इथे N H one sixty, N H one sixty मगाशी एच फोर्टी सेवन होता. आणि हा रस्ता ना आपला सेम कोकणसारखाच आहे, आजूबाजूला काहीच लाईट नाही, वरती चंद्र दिसतोय. आणि हा बघा समोर, आणि हा बघा समोरचा रस्ता, अशी लाईट नव्हती आणि आता रोडवरती लाईट आहे. तुम्हाला रस्ता दाखवतो कसा आहे तो. इथेच थांबली गाडी. हे बघा इथे shirdi आणि इथे मीठसागर आहे. मीठसागर लेफ्ट साईडला, shirdi सरळ आणि वावी इथे राईट साईडला आहे. इथेच वावीसाठी गाडी थांबली आहे.
highway ला.
हम्म. हे बघा वावीसाठी. आणि वरती वाजलेत सात चौतीस. आता गाडीतून वावीवरून निघाली आहे. पुढे काय एवढं दिसत नाही कारण ट्रॅफिक पण आणि बाहेर काय काळोख आहे, रस्ता दिसत नाही धड. आता पुढे आपल्या इथे आहे झगडे फाटा. झगडे फाटा येण्यासाठी सोळा मिनिटं आहे, सात त्रेपन्नला गाडी पोहोचेल. वाजलेत सात सदतीस. तर आता आपली गाडी इथून टोल नाक्यावरून निघाली आहे.
फक्त टोल नाक्यालाच एवढा उजेड होता, आता सगळीकडे परत पुढे गेलो की काळोखच असेल. आत्ता इथे हे बघा, हे झगडे फाटा गेला, इथून काही दिसत नाही कारण फुल काळोखच आहे. इकडे काय कोण नव्हता आणि तो फाटा आहे, म्हणजे असं डेपोसारखं काय नाही, त्यामुळे इथून आपली गाडी आता सरळ चालली आहे shirdi डेपोच्या दिशेने. तिकडे किती?
वीस मिनिटं, बारा किलोमीटर.
हे बघा, shirdi वीस मिनटं आणि पोचणारे आपण आठ बारा. हे बघा, श्री साईबाबा दर्शनरांग shirdi, Gate number सात.
Number gate.
हे बघा, आत्ता पण लाईन आहे. लाईन म्हणजे ते चालले, एवढी लाईन नाही. आता गेट नंबर सहा आहे. आपला डेपो पुढे आहे, आपण तिकडेच जाऊ. येऊ आपण इकडे एका पुढच्या व्हिडिओत.
साई बाबा की.
जय. फायनली डेपो आलाय. हे गाड्या वगैरे लागल्यात, काय गर्दी वगैरे काय नाही इथे. चला हे बघा, चला लास्ट स्टॉप आलेला आपला इथे. वाजलेत आठ दहा, साडे अकराचा प्रवास, आठ दहाला पोचलोय. चला आता हे सगळं उतरत आहेत आणि आपण पण उतरूया आणि खालीच भेटू. तर मित्रांनो, साडे अकराला आपण प्रवासाला सुरुवात केली होती, सव्वा आठला इथे पोचलोय. म्हणजे जेमतेम आठ ते साडेआठ तासाचा प्रवास होता. प्रवास आहे ना एकदम मस्त होता. फक्त अडचण झाली ती म्हणजे कुर्ला बस डेपोला, तिकडे बस ब्रेकडाऊन झाली आणि दीड तास गेला. त्यामुळेच हा पुढचा आपला दीड तास एक्सटेंड झाला आहे. आणि कारण आपली बस इथे येणार होती साडेसात ते पावणे सात दरम्यान आणि ते पुढे पाऊण तास आपलं दीड तास वाढली, त्यामुळे आपली झालं आहे. रस्त्याबद्दल सांगायला गेलं तर एक नंबर रस्ते आहेत. म्हणजे जिथे रस्त्याचे कामं चालू आहेत ना, काय काय ठिकाणी ब्रिजचे कामं चालू आहेत, पण जे अल्टरनेटिव्ह रस्ते दिलेत ना ते पण एक नंबर आहेत रस्ते. कारण त्यामुळेच रस्ता फुल सुसाट आहे आणि गाडी पण दोन्ही पण, जो एच फोर्टी सेवन काहीतरी होता एक होता आणि दुसरा होता एन एच वन सिक्स्टी, दोन्ही पण रस्ते एक नंबर आहेत. आणि शिवशाहीबद्दल माझा पहिला एक्सपिरियन्स होता, एक नंबर आहे गाडी. कारण उन्हात एवढे चालवतात गाडी ना, म्हणजे असं वाटलं की बाहेर करपलो असतो आपण, पण गाडीमध्ये फुल असं काय वाटलं नाही, पूर्ण ए सी चालू होती, त्यामुळे एकदम बरं वाटलं. तर आता ही व्हिडिओ मी इथे संपवतोय. आता इकडे आम्ही स्टेसाठी जाणार आहोत, पण ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही बघा. आता ही व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.